सादर करत आहोत साने गुरुजी पुण्यतिथी निमित्त त्यांच्या अमळनेर वास्तव्यावर आधारित समन्वित रूपक श्याम ते साने गुरुजी. लेखन आणि वाचक स्वर योगेश शुक्ल यांचा. सादर करते ज्ञानेश्वर बोबडे.
माय मनाचा बाप माणूस साने गुरुजी तथा पांडुरंग सदाशिव साने यांचा आज अकरा जून हा त्र्याहत्तरावा स्मृती दिवस. कोकणातील पालगड या गावी वडील सदाशिवराव साने आणि आई यशोदा यांच्या घरात चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णवला श्यामचा जन्म झाला. साने कुटुंबीय खोत होते. त्यांच्या आईने त्यांच्या बालमनावर जे काही विविध संस्कार केलेत त्यातूनच गुरुजींचा जीवन विकास झाला. सर्वांवरती प्रेम करण्याचा धडा त्यांच्या आईनेच त्यांना दिला. साने गुरुजींचं मन अतिशय भावनाप्रधान, संस्कारक्षम असं होतं आणि म्हणूनच की काय आईने पेरलेल्या या सद्भावनांची वाढ त्यांच्या ठिकाणी लवकर झाली. शिक्षणात इंग्रजी साहित्यामध्ये एम ए ही उच्च पदवी मिळवली आणि त्यानंतर एकोणीसशे चोवीस साली कोकणातील श्याम आला आपल्या खानदेशात, सखाराम महाराजांची पुण्यभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अमळनेर नगरीत. साने गुरुजींच्या अमळनेर वास्तव्याला आता शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने या रूपकात आपण अमळनेरातील श्याम ते साने गुरुजी हा प्रवास जाणून घेणार आहोत. खानदेशातील एक महत्त्वाचं गाव म्हणजे अमळनेर. अमळनेर हे खानदेशातील एक मोठं इतिहास प्रसिद्ध शहर आहे. भिल्ल आणि गौंड राजे, पुढे यादवांची राजवट आणि त्यानंतर इथे फारुकी राजवट आली. इसवी सन सोळाशेच्या सुमारास अकबराची आणि पुढील शतकात मराठ्यांची आणि त्यानंतर ब्रिटिशांची राजवट या परिसराने अनुभवली आहे. शिवकाळातील अमळनेरचा भुईकोट म्हणजे प्रमुख लष्करी ठाणं होतं. इथला खंदक आणि बुरुज आजही काहीसं अस्तित्व टिकवून आहेत. बोरी नदीकाठी वसलेल्या या उद्योगभूमीमध्ये पूर्वीपासूनच लक्ष्मी आणि सरस्वती एकत्र नांदत होती. एम एची पदवी घेतल्यानंतर पांडुरंग सदाशिव साने उर्फ श्याम एकोणीसशे चोवीस साली खानदेश शिक्षण मंडळाच्या प्रताप हायस्कूल या शाळेत ते शिक्षक म्हणून रुजू झाले. शाळेतील विद्यार्थ्यांना मराठी आणि इतिहास हे विषय शिकवण्याची जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आली होती. येथे सहा वर्ष म्हणजे एकोणीसशे चोवीस ते एकोणीसशे तीस त्यांनी नोकरी केली. प्रताप हायस्कूलच्या वसतिगृहाची जबाबदारी सांभाळताना त्यांच्यातील शिक्षक अधिकच प्रगल्भ होत गेला. श्याम ते साने गुरुजी हा प्रवास घडला तो या अमळनेर नगरीतच. अमळनेरच्या मुठे गल्लीत त्यांचं निवासस्थान होतं. त्या मुठेवाड्यात साने गुरुजींच्या आठवणी सांगताना डॉक्टर रवींद्र मुठे सांगतात,
नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र मुठे, मुठे गल्ली, अमळनेर. आमचा चारशे वर्षापूर्वीचा जुना वाडा आहे. त्यात साने गुरुजींचा आम्हाला सहवास लाभला. माझे वडील काही वसंतराव काशीनाथ मुठे व आई काही सौ लक्ष्मीबाई वसंतराव मुठे, दोघेही स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांचा सहभाग होता. त्यांनी पूज्य साने गुरुजींबद्दल मला जी माहिती सांगितली ती मी आपल्याला कथन करीत आहे. आमच्या वाड्यात साधारण पांडुरंग सदाशिव साने उर्फ साने गुरुजींचे काही काळ वास्तव्य होते. अतिशय नम्र आणि मृदुभाषी होते. माझ्या आईने सांगितलेली आठवण अशी आहे की ते ज्यावेळेला जेवायला यायचे तत्पूर्वी पूर्वी फरशा घराला नव्हत्या, मग पूर्ण शेणाने सारवावं लागायचं. ते आपला जेवणाचा जेवढा भाग आहे तेवढा सारवून त्यात रांगोळी काढून आपले ताट आणि वाटी सर्व भांडी स्वच्छ घासून तिथे ठेवायची. आईला सांगायचं मी आलो आहे. आणि आईला त्यांचं नेहमी सांगणं असायचं की आई, परत मला एकदा वाढलं की परत तुम्ही मला कुठल्याही प्रकारे वाढायला यायचं नाही. मग आई नेहमी त्यांना म्हणायची की अहो असं कसं, परत तुम्हाला लागलं तर नाही, माझ्या आईला माझ्या इथून त्रास व्हायला नको अशी माझी इच्छा. बघा म्हणजे किती सहृदयी होते. स्वतःची भांडी वगैरे सर्व घासून परत इथे तिथे ठेवायची आणि सांगायचं की मी संध्याकाळी येईल. एकदा वडिलांच्या बोटाला आपण ग्रामीण भाषेत म्हणतो नखुर्डे झाले, त्याच्या त्यांच्या त्यांना इतक्या वेदना व्हायच्या वडिलांना की ते दिवस रात्र झोपू शकत नव्हते, त्यांना इतका त्रास व्हायचा. मग त्यांना ज्यावेळेला कळालं त्यावेळेला ते आले आणि माझ्या आईला म्हणाले की आई मला थोडं गरम पाणी करून द्या आणि एक स्वच्छ फडकं द्या, मी ते शेकून देतो. पण ते शेकत असताना वडिलांना जेवढ्या वेदना व्हायच्या तेवढ्याच साने गुरुजींच्या डोळ्यातून अश्रू व्हायचे. साने गुरुजींना पकडवारंट निघालं होतं. पकडवारंटमध्ये असं होतं की आमच्या घराचा घराला वेढा लावून पोलीस आणि इन्स्पेक्टर नेहमी तपास करायचे आणि त्यांना असं वाटायचं की साने गुरुजी आमच्या घरामध्येच लपवलंय. पण आमच्या घराचं वैशिष्ट्य असं होतं, कारण इतकं चारशे वर्षापूर्वीचं ते घर होतं, त्याला दोन तळघर होते. तर आमच्या आईवडिलांनी काय केलं की पकड वॉरंट आहे असं समजल्यानंतर त्यांना एका तळघरामध्ये लपवून ठेवलं. आणि ब्रिटिश गव्हर्नमेंटला आणि त्यांना शिपायांना असं वाटायचं की नाही नाही साने गुरुजी इथेच लपवलंय, म्हणून ते रोज येऊन त्यांचा तपास करायचं, आपण बाहेर कसं पाठवायचं. म्हणून त्यांनी काय केलं, आईने साने गुरुजींना नऊवारी साडी नेसवली, त्यांना नथ घातली कुंकू लावलं, गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं, गजरा लावला आणि एक आजूबाजूच्या आठ दहा स्त्रियांना बोलवून आपल्याकडे हळदी कुंकू आहे असं म्हणून सांगितलं. आणि त्या हळदी कुंकवाला आल्या अशामध्ये साने गुरुजींना उभं केलं आणि बाहेर ब्रिटिशांचा पहारा होता, म्हणून मग त्यांनी काय केलं की एक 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 सांगायचं की आई मी जाते हा पुढे, चला आपल्याला सगळ्यांना जायचं आहे, हळदी कुंकवाला जायचं आहे, सगळ्यांनी एकत्र व्हा. त्या एकत्र होण्यामध्ये ते इन्स्पेक्टरला हे ओळखता आलं नाही की याच्यामध्ये साने गुरुजी. म्हणून मग त्यांनी काय केलं की बाहेर पडल्यानंतर एक ताडेपुऱ्या म्हणून एक बोरी नदीच्या त्या काठाला एक भाग आहे, तिथे गाडी उभी केली होती आणि त्या बायकांच्या गराड्यातून त्यांना बाहेर काढलं, ताड्यानाला भागातून त्यांना मुंबईला रवाना केलं. मनाने अतिशय हळवे होते, परंतु अत्यंत सोशिक व कार्यकठोर होते. कुठलीही गोष्ट सांगताना अतिशय मृदू भाषेत सांगायचं आणि समजावून सांगायचं. आमच्या आई त्यांचा जो क्लास होता म्हणजे सूतकताईचा, तो चालवायचे. ते नेहमी म्हणायचे सुतासारखं सरळ राहिलं पाहिजे, परंतु दुसऱ्या त्याने सांगितलं गेलं पाहिजे की अरे आपला भारत देश आहे, याच्यासाठी आपण सगळं केलं पाहिजे. त्यांचा सहवास व पावन स्पर्श आमच्या वाड्याला लाभला, हेच आमचे परमभाग्य असं मी समजतो.
आईकडून मिळालेल्या संस्काराच्या जोरावरच त्यांनी आईच्या ममतेनेच वसतिगृहातील विद्यार्थ्यांना स्वतःच्या उदाहरणातून स्वावलंबनाचे धडे दिले, सेवावृत्ती शिकवली. त्यामुळे अल्पावधीतच ते विद्यार्थीप्रिय शिक्षक झाले. उनाड बेशिस्त विद्यार्थ्यांना शिक्षा करण्याची त्यांची एक अनोखी पद्धत होती. ती म्हणजे त्या विद्यार्थ्यांना शिक्षा न करता ते स्वतःला शिक्षा करून घेत असत. याबाबतचा एक किस्सा नियमित सांगितला जातो. साने गुरुजींच्या वर्गात एक उनाड आणि श्रीमंत विद्यार्थी होता. तो वर्गात सगळ्यांनाच त्रास देत असे, इतरांवर थुंकत असे. गुरुजींनी त्याला प्रेमाने नीट वागण्याविषयी अनेकदा सांगितलं, पण तरीही तो ऐकेना. मग एके दिवशी गुरुजींनी वर्गाच्या मॉनिटरला शाळेच्या कार्यालयातून छडी आणण्यास सांगितलं. हे पाहून विद्यार्थ्यांना खूपच आश्चर्य वाटलं, कारण कुणालाही शिक्षा करणं हे गुरुजींच्या स्वभावातच नव्हतं. छडी आणण्यात आली. गुरुजी आता त्या विद्यार्थ्यास बेदम मारतील म्हणून सर्व विद्यार्थी बघू लागले. तर काय आश्चर्य, त्या विद्यार्थ्यास छडी मारण्याऐवजी गुरुजी आपल्याच हातावर सपासप छड्या मारू लागले. हे पाहून तो उनाड विद्यार्थी रडू लागला. त्याने गुरुजींचे पाय धरले, क्षमा मागितली आणि पुढे कधीच चुकीचं न वागण्याचं वचन दिलं. प्रताप कॉलेजचे माजी प्राचार्य डॉक्टर प्राध्यापक अरविंद सराफ, जे साने गुरुजींचे विद्यार्थी होते, त्यांनी आपले अनुभव सांगितले आहेत, ते ऐकूयात.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर अरविंद सराफ बोलतोय, माजी प्राचार्य, प्रताप कॉलेज, अमळनेर. मी साने गुरुजींच्या सहवासात होतो. पांडुरंग सदाशिव साने एकोणीसशे बत्तीसला धुळे जेलमध्ये होते. येवल्याचे काही शिक्षकही त्या ठिकाणी होते. त्यांनी साने गुरुजींना सानेंना गुरुजी म्हणून हाक मारली. त्या दिवसापासून एकोणीसशे बत्तीस पासून साने गुरुजी झाले. तोपर्यंत पांडुरंग सदाशिव साने होते. प्रताप विद्यालयात असताना वसतिगृहाचे प्रमुख म्हणून त्यांनी विद्यार्थ्यांना आईची माया दिली. आपल्या आईने जे जे शिदोरी दिली आपल्याला ते सगळे विद्यार्थ्यांना मिळावं अशी त्यांची इच्छा होती. त्या ठिकाणी एक नवीन नवीन उपक्रम केल्यामुळे संख्या वाढू लागली, जागा अपुरी पडू लागली, म्हणून त्यांनी एक दुरुस्त इमारत करून घेतली. त्याचं नाव गमतीने आनंदवन आनंदवन म्हणायचे. मधल्या सुट्टीत विद्यार्थी संघामार्फत अर्धा आणायचा, खाण्याच्या पुड्या विक्रीसह त्याचा नफा संघापर्यंत जायचा व मुलांसाठी खर्च व्हायचा. तसेच मेसमध्ये साने गुरुजी खाडे करून पैसे वाचवत व काही विद्यार्थी गरीब विद्यार्थ्यांना आपल्या पगारातून फीची मदत करीत. असे एक द मा वैद्य हे अमळनेरच्या गौंस स्कूलचे नंतर हेडमास्तर झाले. त्यांनी आठवण सांगितली. एकोणीसशे तीसच्या सत्याग्रहात भाग घेता आला नाही म्हणून त्यांनी शाळेचा राजीनामा दिला. राजकारणात उडी घेऊन ब्रिटिश सरकारच्या विरुद्ध रान उठवलं. बहुधा ते त्यांच्यावर वॉरंट असायचे म्हणून अनेक ठिकाणी ते अज्ञातवासात राहायचे. माझ्या घराशेजारी एक वर्ष ते आउट हाऊसमध्ये पत्र्याच्या खोलीत होते. तिथे दोन फुटाणे आणि चिरमुऱ्याच्या त्या फोल्या टांगलेल्या असायचा. रात्री बेरात्री यायचे, ते ते फुटाणे खायचे, झोपून जायचे. सकाळी स्नान करून लगेच ते उजाडण्याच्या खेड्यात प्रचाराला निघून जायचे. साने गुरुजींच्या त्यावेळेस या ठिकाणी तेवीस चोवीस शाखा होत्या. त्या शाखेचा मी विद्यार्थी होतो आणि आमचे ते खेळगत गाणी शिकवत, मामाचं पत्र हरवलं ते कुणाला सापडलं हा खेळ त्यांनी आम्हाला शिकवला. त्यांना अनेक वेळेस लोक विनंती करायचे पण ते लोकांकडे जेवण टाळायचे. असे हे गुरुजी होते.
विद्यार्थी हे मासिक आणि काँग्रेस हे साप्ताहिक गुरुजींनी इथंच सुरू केलं. याशिवाय रोज ते स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये छात्रालय हे दैनिकही प्रकाशित करत असत. साने गुरुजींची बहुतांशी साहित्य संपदा इथलीच आहे. पुढे साने गुरुजींनी देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होण्याच्या महात्मा गांधी यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत एकोणतीस एप्रिल एकोणीसशे तीस रोजी शाळा सोडली आणि ते संपूर्णपणे स्वातंत्र्य लढ्यात उतरले. इंग्रजांविरुद्धच्या स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतला म्हणून सतरा मे एकोणीसशे तीस रोजी ब्रिटिशांनी साने गुरुजींना अमळनेर येथे अटक केली. या काळामध्ये पूज्य साने गुरुजींचे सोबती आणि सारथी म्हणून ज्यांचे आजोबा काम करत होते श्री प्रकाश पाटील पिंगळवाडेकर त्या काळातले आजोबांचे अनुभव सांगतायत, ते ऐकूयात.
मी प्रकाश पाटील पिंगळवाडेकर. गुरुजी व अमळनेर हे एका नाण्याच्या खरं तर दोन चकचकीत बाजू अशी ओळख समस्त महाराष्ट्राला आहेच. तथापि गुरुजींचे तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या गावी जाणे येणे व्हायचे, त्यापैकीच आमचंही एक गाव. त्या काळी शे सव्वाशे घरांची वस्ती असलेलं हे गाव मात्र समाजवाद्यांची पंढरी म्हणून लौकिकास पात्र होतं. तेथे गुरुजींचे चार खंदे कार्यकर्ते होते, त्यापैकी दोन माझे आजोबाच होते. माझ्या आजोबांचा खूप मोठा गोतावळा होता, एकूण नऊ भाऊ होते. गुरुजींचं आमच्या गावामध्ये येणं जाणं व्हायचं. तर गुरुजींच्या बाबतीत आमच्या आजोबांनी कुठेही या परिसरात येणं जाणं झालं म्हणजे टांगा जुंपून त्यांना पोहोचवायची जबाबदारी माझ्या आजोबांची असायची. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांच्या तोंडी थोड्याफार प्रमाणात ऐकल्या आहेत, त्याच मी आपल्या पुढे आज निवेदित करतोय. तर एकदा असं झालं की जिल्हा लोकल बोर्डची निवडणूक होती आणि ती सभा या परिसरात एका गावाला होती. त्या गावाचं नाव मी मुद्दाम सांगत नाही, कारण तिथे गुरुजींना बसायला खुर्ची सुद्धा मिळाली नव्हती. यशवंतराव चव्हाण तिकडे कुठे जात असताना त्यांनी गुरुजींना ते बघितलं आणि नंतर ते थांब त्यांनी ताफा थांबवला, खाली उतरले, त्यांना भेटले, तुमचा प्रचार कसा चालू आहे वगैरे वास्तुपुस्त केली. अशी एक घटना मला माझ्या आजोबांनी सांगितलेली आठवते. गुरुजींच्या संदर्भामध्ये आणखी एक गोष्ट सांगण्यासारखी मला आठवली की आमचे जे काका होते ते साधारणतः तेव्हा एक पंधरा सोळा सतरा वर्षाचे असतील कदाचित. ते म्हणायचे की गावातल्या त्यावेळच्या सगळ्या पोरांना घेऊन गुरुजी गावभर प्रभात फेरी काढत, एक फेरी काढत पुढे गुरुजी गाणे म्हणत चालायचे आणि नंतर पोरही हातात छोटे छोटे झेंडे घेऊन गावात फिरायची, अशी आठवण मला आठवली. तसंच एकदा असं झालं की गावातल्या त्या तत्कालीन पोलीस पाटीलनी गुरुजींना थोडंसं रागावून बोलले होते की बुवा तुम्ही आमच्या गावातल्या पोराच्या पोरांना बिघडताय, मी कदाचित पोलिसांमध्ये तुमची तक्रार दाखल करीन किंवा त्यांना खबर खबर देईन. तर त्यावेळी मातृहृदयी गुरुजी खूप संतापले होते, अशी ही एक आठवण सांगितली जात होती.
साने गुरुजींची कर्मभूमी म्हणून अमळनेरचं महत्त्व खूप आहे. व्हिक्टोरिया नेटिव्ह जनरल लायब्ररीचं एकोणीसशे बहात्तरमध्ये साने गुरुजी ग्रंथालय छात्रालयातील ज्या खोलीत साने गुरुजी राहत होते तिथेच संस्थेने साने गुरुजी स्मृती कक्ष उभारलाय. या कक्षात त्यांची दैनंदिनी, अन्य साहित्य, त्यांचं जीवन दर्शन घडवणारं सुंदर प्रदर्शन आहे. थोडक्यात काय तर साने गुरुजींची स्मृती कायमस्वरूपी जतन करून ठेवली आहे तिथे. तिथे आपण गेलो की श्याम ते साने गुरुजी हा पांडुरंग सदाशिव साने या साने गुरुजींचा जीवन प्रवास आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. या स्मृती कक्षाची निगा राखणारे प्रताप कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर अरुण बी जैन या स्मृती कक्षाविषयी माहिती देताना सांगतात.
नमस्कार, मी प्राचार्य doctor Arun B Jain, Pratap college स्वायत्त अमळनेर. मी परमपूज्य साने गुरुजी, ज्यांना की प्रताप तत्वज्ञान केंद्राची फेलोशिप मिळाल्यामुळे ते सन एकोणावीसशे तेवीसला अमळनेर येथे आले. त्यानंतर आमच्याच संस्थेचं प्रताप हायस्कूल येथे तेरा सात एकोणावीसशे चोवीसला शिक्षक म्हणून रुजू झालेत. त्यानंतर एकोणावीसशे सव्वीस पासून ते तत्कालीन वसतिगृह प्रमुख होते. दोन वर्षासाठी त्यांनी वसतिगृह अत्यंत उत्कृष्टपणे सांभाळलं आणि त्यानंतर त्यांनी एकोणावीस मार्च एकोणावीसशे तीस रोजी आपल्या शिक्षक पदाचा राजीनामा दिला आणि तो राजीनामा दिल्यानंतर देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी आपलं जीवन समर्पित केलं. त्यांच्या तत्कालीन निवासाची खोली, त्यांचे हस्तलिखित, त्यांच्या दैनंदिन हजेरी पत्रकावरील सही आज सुद्धा आमच्याकडे संग्रहित आहेत. साने गुरुजींच्या पावन स्पर्शाने प्रताप महाविद्यालयाचा आणि खानदेश शिक्षण मंडळाचा हा परिसर पावन झालेला आहे.
एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीमध्ये भूमिगत राहून साने गुरुजींनी स्वातंत्र्याचा प्रचार केला. स्वातंत्र्य समरातील त्यांच्या सहभागामुळे त्यांना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला. पण तुरुंगवासात असतानाही त्यांची सरस्वती उपासना थांबली नाही बरं का. नाशिकच्या कारागृहात असताना त्यांनी श्यामची आई या पुस्तकाचं लेखन पूर्ण केलं. धुळे येथील कारागृहात असताना साने गुरुजींनी विनोबा भावे यांनी सांगितलेली गीताही लिहिली. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, राष्ट्रार्थ प्राण हे उरले, मी सिद्ध मराया हो. हे ब्रीद असणाऱ्या साने गुरुजींनी सभोवतालची बदलती मन विषण्ण करणारी स्वार्थी सामाजिक आणि राजकीय परिस्थिती पाहून अत्यंत निराश मनस्थितीत मुंबई येथे अकरा जून एकोणीसशे पन्नास रोजी इहलोकाचा निरोप घेतला. आईच्या ममतेने विद्यार्थी घडवणारा शिक्षक, सरस्वती पूजक साहित्यिक, गीतकार, स्वातंत्र्य लढ्यातील समर्पित क्रांतिकारक, जगाला प्रेम अर्पावे हा संदेश देत पूज्य साने गुरुजी अनंतात विलीन झाले असले तरी आपल्या कार्यसुगंधातून आजही विद्यार्थ्यांवर संस्कार करीत आहेत.
आत्ताच आपण साने गुरुजी पुण्यतिथी निमित्त त्यांच्या अमळनेर वास्तव्यावर आधारित समन्वित रूपक ऐकलं, श्याम ते साने गुरुजी. लेखन आणि वाचक स्वर योगेश शुक्ल यांचा होता. सादर करते ज्ञानेश्वर बोबडे. ही आकाशवाणी जळगाव केंद्राची निर्मिती होती. सादर करत आहोत साने गुरुजी पुण्यतिथी निमित्त त्यांच्या अमळनेर वास्तव्यावर आधारित समन्वित रूपक श्याम ते साने गुरुजी. लेखन आणि वाचक स्वर योगेश शुक्ल यांचा. सादर करते ज्ञानेश्वर बोबडे.
माय.